Gadchiroli मध्ये जखमी बापाला दवाखान्यात नेण्यासाठी मुलानं मित्रांच्या मदतीनं खाटेची कावड केली आहे. चिखल तुडवत नदी पार करत तब्बल 18 किलोमीटरचा प्रवास करत त्यानं पित्याला दवाखान्यामध्ये दाखल केलंय. Gadchiroli च्या भामरागड तालुक्यामधील हे भीषण वास्तव समोर आलंय. जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. त्याचा सर्वाधिक फटका हा भामरागडला बसलाय. शेतामध्ये पाय घसरून पडल्यानं वेदनेनं बिभळणाऱ्या पित्याला दवाखान्यामध्ये नेण्यासाठी गाडी नसल्यामुळे चिखलात पायपीट करणं हाच मार्ग होता. त्यामुळे मुलगा कुसुमालू मज्जी यानं मित्रांच्या मदतीनं खाट्याची कावड केली आणि दवाखान्यामध्ये आपल्या पित्याला घेऊन गेला. आणि आज बातमीविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी आशिष अग्रवाल थेट Gadchiroli मधनं आपल्या सोबत आहेत. आशिष, सातत्यानं मागच्या काही दिवसांपासून अशा बातम्या Gadchiroli आणि विशेषतः भामरागडमधनं समोर येत आहेत. काय नेमकी अवस्था तिकडच्या एकूणच आरोग्य यंत्रणेची आहे, कशा पद्धतीनं एकूणच ताण दिसतोय आणि लोकांची गैरसोय होताना आपल्याला दिसते?
नक्कीच गुरु, आपण पाहत आहोत की मागील काही दिवसांपासून सतत Gadchiroli जिल्ह्यात आरोग्यविषयी समस्या जे उद्भवत आहेत आणि नुकतंच आपण बघितले आहे की भामरागड तालुक्यातील भटपार या गावातील पुसू मल्ली जे आहे त्यांचे वडील जे आहे ते शेतामध्ये काम करत असताना ते घसरून पडले होते आणि त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झालेली होती आणि म्हणून त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी काही सुविधा न झाल्यामुळे, कारण सर्वत्र पाऊसच पाऊस होता, त्यामुळे त्यांनी आपल्या मित्रासमवेत 18 किलोमीटर पायी खाटेवर त्यांना आपल्या वडिलांना घेऊन गेलेले आहेत. मुख्य म्हणजे पामुल गौतम नदी जी आहे ते सुद्धा भरलेली होती, ते सुद्धा त्यांनी त्या नदीमध्ये स्वतःच्या वडिलांना त्या खाटेनं पार केलेले आहे आणि जवळ असलेल्या भामरागड येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. वडिलांचे पाय जे आहेत ते मोडले असल्याची डॉक्टरांनी सूचना दिली, परंतु त्यांना Gadchiroli येथे दाखल करण्यासाठी सुद्धा सुविधा उपलब्ध झालेली नाही, म्हणून मुलांनी परत आपल्या वडिलांना त्याच खाटेवर घेऊन आलेले आहे. एकूणच आता Gadchiroli जिल्ह्याचे चित्र बघितले, मुख्यतः भामरागड तालुक्यातील चित्र जे बघितले तर खूप भयावह परिस्थिती असल्याचे एकत्र चित्र दिसून येत आहे. गुरु,
अर्थात काय नेमकी अवस्था आहे सांगणारं हे चित्र आहे. धन्यवाद आशिष या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.